गुलाबी ओठ. लोणी आणि केसर मिक्स करून ओठांवर लावल्यास काळे ओठ गुलाबी होतात. सुरकुत्या पडणे. बेसन पीठमध्ये टमाटरचा रस किंवा पेस्ट घालून फेसपॅकसारखं चेहऱ्यावर लावा. नंतर चेहरा सुकल्यावर धुवून घ्या. असे केल्याने चेहऱ्यावरील सुरकुत्या कमी होण्यास मदत होते, तसेच चेहऱ्यावर ग्लो देखील वाढतो. चेहऱ्यावर ग्लो वाढवण्यासाठी. चेहऱ्यावर चमकदार ग्लो आणण्यासाठी कच्च्या दुधात कापूर घालून झोपण्यापूर्वी चेहऱ्यावर लावा आणि 5 मिनिटांनी साध्या पाण्याने धुवून घ्या. टॅनिंग हटवण्यासाठी. टॅनिंग झाली असेल तर 2 चम्मच बदाम तेलामध्ये 5 चम्मच नारळाचे तेल आणि 4 चम्मच चंदन पावडर घालून ते मिश्रण टॅनिंग असलेल्या जागी लावल्यास काळेपणा दूर होतो. काळे गुडघे किंवा अंडरआर्म्स. गुडघे किंवा अंडरआर्म्सचा काळपटपणा घालवण्यासाठी 1 चम्मच दह्यात 1 चम्मच लिंबाचा रस मिक्स करून लावल्यास काळपटपणा दूर होतो. चेहऱ्यावरील डाग. कच्च्या दुधात चंदन पावडर, चिमूटभर हळद आणि चिमूटभर कापूर घालून हे मिश्रण पूर्ण चेहऱ्यावर लावा आणि रात्रभर राहू द्या. सकाळी उठल्यावर चेहरा धुवून घ्या. असे केल्याने चेहऱ्यावरील डाग दूर होतील. तांदळाचे पाणी. रोज चेहऱ्यावर तांदूळाचे पाणी लावल्यास काही दिवसातच चेहऱ्यावरील डाग दूर होतील. त्वचा मुलायम आणि चमकदार होईल. ओपन पोर्स कमी होण्यास देखील मदत होईल. तांदळाचे पाणी कसे बनवायचे? रात्री 1 ग्लास पाण्यात स्वच्छ धुवून घेतलेले थोडे तांदूळ भिजत घाला. सकाळी उठून हे पाण्याचा वापर करू शकता. त्वचेमध्ये कसाव. थंड पाण्यात फिटकरी भिजवून चेहऱ्यावर लावा आणि सुकू द्या. काही वेळ सतत असे केल्याने चेहऱ्यावरील सुरकुत्या गायब होतील.